आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या 500 रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. तासगाव विटा रोड, युनियन बँकेजवळ, मार्केट यार्ड समोर, तासगावमध्ये Mauli maternity and surgical hospital. संपर्क 8080634996, 9595356585.
तासगाव येथील समृद्ध काळे बनला कक्ष अधिकारी. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण देणाऱ्या शिक्षक व विद्यार्थ्यांकडून सत्कार. तासगाव येथील वासुंबे सरस्वती नगर इथे राहणारा समृद्ध मालोजी काळे कक्षाधिकारी बनलाय. त्याचं मूळ गाव कवठे महांकाळ तालुक्यातील नागज हे आहे. याने 2023 मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेली सेक्शन ऑफिसर परीक्षा दिली होती. परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या परीक्षेत जिद्द चिकाटीच्या जोरावर त्याने कक्षाधिकारी या क्लास 2 पोस्टवर आपलं नाव कोरलंय. समृद्धने मिळवलेल्या यशाबद्दल त्यांच्या मित्रांनी घरी येऊन त्यांचा सत्कार केला. यशामध्ये आई, वडील व प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत शिक्षक वर्ग यांचं मार्गदर्शन मिळालं. त्यांचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा शिरगाव विसापूर, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिक शाळा तासगाव इथं, तसेच BE electronics and telecommunication पदवी संजय घोडावत इन्स्टिट्यूट अतिग्रे इथं घेतलं. त्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. यापूर्वी त्यांनी 2021 मधील PSI व STI तसेच 2022 मध्ये ASO परीक्षेतही यश संपादन केलं होतं. यावेळी तो स्वतः, त्याची आई व वडील मालोजी काळे, सैनिकी शाळा तासगावचे शिक्षक योगेश खाडेलकर, अरुण माळी, मिलिंद अवताडे व मेजर आकाश पाटील, माजी विद्यार्थी संघटनेचे सागर आडिसरे, ज्युनियर इंजिनियर अजित पाटील, उद्योजक अजित थोरात व मित्रमंडळीमध्ये तेजस पाटील, देवराज गुरव आदी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
आज माझे ऑफिसमधून कक्ष अधिकारी निवड झाली. माझ्या या यशामध्ये माझ्या आई वडील, सैनिक शाळेत सर्व शिक्षक स्टाफ तसेच माझ्या मित्र यांचा मोलाचा वाटा आहे. आणि या जर्नीमध्ये जे जे मला सहकार्य लाभले, ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, त्यामध्ये नायब तहसीलदार अजय पाटील, उपशिक्षण अधिकारी संग्राम पाटील, तसेच आकाश दादा, मेजर आकाश पाटील, सागर आडिसरे दादा, चौगुले दादा, या सर्वांचे मला खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यामुळे मी हे यश संपादित करू शकलो. त्यामुळे या सर्वांचा मी आभारी आहे. येणाऱ्या काळात सर्व वासुदेव तासगाव नगरीचा, तासगाव नागरिकांची मी सेवा करेन, त्यासाठी तत्पर असतो. धन्यवाद.
मी उपशिक्षणाधिकारी प्रमोद शेंडगे. आता 2024मध्ये, 23मध्ये माझी AR2 म्हणून निवड झालेली आहे. मी ते समृद्धला 2020 पासून जवळपास ओळखतो.
त्याने अतिशय मेहनत पहिल्यापासूनच जिद्द, चिकाटी आणि परिश्रम अतिशय केलेला आहे त्यानं. आणि जवळपास MPSCच्या सर्वच पोस्टमध्ये, केस असू दे किंवा LGP असू दे, असू दे, अशा प्रकारे ते दरवर्षी कोणते ना कोणती पोस्ट घेऊन MPSCमध्ये संपादित केलेलं आहे. जवळपास सध्या त्याचा आता तिसरा चौथा सरकार आहे आणि असंच त्याने यश संपादन पुढे 2024 मध्ये करावं असं मी त्याला शुभेच्छा देतो. आणि आता 2023 मध्ये शिक्षण नियुक्ती झालेली आहे, त्याबद्दल आम्ही सर्व त्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लहानपणापासूनच हुशार आहे, मेहनती आहे आणि त्याच्या लहानपणी त्यानं त्याची चुणूक दाखवलेली आहे. त्याचं नाव समृद्ध आहे, नावाप्रमाणेच त्यानं त्याचं जीवन समृद्ध केलेलं आहे. सैनिक शाळेमध्ये असताना त्याच्या शाळेतील जे शिक्षक आहेत, Awtade sir, Desai sir, Mali sir, Khadilkar sir यांनी त्याच्या जीवनाला योग्य दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं माझा मुलगा आज इथपर्यंत आलेला आहे आणि कक्ष अधिकारी हे पद मिळवून त्यानं त्याच्या जीवनामध्ये खूप मोठं यश संपादन केलेलं आहे आणि मला त्याचा खूप अभिमान वाटतो.
समृद्ध हा लहानपणापासूनच हुशार होता. त्याच्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवून त्यांनी सर्व परदेशी स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी यश संपादन केलेलं आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या उपलब्ध सुविधा: प्रसूतीपूर्व, प्रसूती पश्चात तपासणी, मोफत शिबिर, आई होताना गर्भवती महिला कार्यशाळा, नॉर्मल डिलिव्हरी अँड सिझेरियन, गर्भाशय शस्त्रक्रिया, स्त्रीरोग तपासणी व उपचार, वंध्यत्व तपासणी व उपचार, सुसज्ज डिलिव्हरी रूम व ऑपरेशन थिएटर, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, स्त्रीरोग संबंधी लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया, PCOD clinic, menopause clinic, गर्भाशय व प्रसूती संबंधी सोनोग्राफी. आपले नम्र doctor Ravindra Sadanand Kale, MBBS, DGO and LLB, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ doctor Snehal Ravindra Kale, BHMS, CCMP and CGO, general physician and homeopathy तज्ज्ञ. आमचा पत्ता: तासगाव विटा रोड, युनियन बँकेजवळ, मार्केट यार्ड समोर, तासगावमध्ये Mauli maternity and surgical hospital. संपर्क 8080634996, 9595356585.